या महानाट्याच्या आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेलं आहे शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य त्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहे या सीटावर देखील सर्व सन्मान्य व्यक्ती उपस्थित आहेत आणि बऱ्याच वेळापासून आमदार निलेश लंके साहेब लोकांचं बसण्याचं नियोजन करत आहेत आणि लोकांना बसायला जागा नाहीये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे जा त्यामुळं लोकांच्या मनामध्ये काय आवश्यक आहे लोकांना कशाची गरज आहे आणि ते नेमकं शोधून आमराव निलेश व्यंके यांच्या संकल्पनेतून आमराव निलेश व्यंके प्रतिष्ठान यांनी या महानटेचा हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला राजे छत्रपती संभाजी राजे यांना हुरे होत इतिहास आपल्याला या महाराष्ट्रातून प्रतिबिंबित आपल्या मनामध्ये होणार आहे याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आम्ही एवढा मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला आम्हाला निरश नके यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर सामाजिक जी, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अडचणीत आणि गर्जवडता लोकांना मदत करायचा मूळ स्वभाव असलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने कोविडच्या का कालखंडामध्ये पालघर तालुक्याला नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टीकोनातून धडपडत होता फळत होता कोणाला मदत करायची का नाही करायची हे कधी विचार करत नव्हता पण रोग लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका घेतली आणि कोविड योद्धा म्हणून महाराष्ट्रात देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश लंके साहेबांनी केलं त्यांच्या सर्व संघटनाने हे काम केलं आणि म्हणून साठी एक देशात आणि जगात महामारी आली त्या महामारीवरती कोटी करण्याचं काम त्या महामारीतून वाचवण्याचं काम या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं आणि या छत्रपती संभाजीराजे महानाट्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी जो व्यक्त केला आम्हाला सर्वांना पाचारण केलं काल लेखी मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय लोकांना काय आवडतय ते देण्याचं काम निलेशाई सर तुम्ही केले आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आज तुम्हाला सांगण्यात आलं की कर्ज काम करते लोकांचाच दिवस आहे सगळ्यात जास्त नेते उपस्थित आहेत काँग्रेसचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादीच्या अध्यक्ष उपस्थित आहेत मला वाटतं मनकर आमारो देखील उपस्थित आहेत मोलडे साहेब उपस्थित आहेत पलीकडे आमचे मित्र तोनोरमल सर उपस्थित आहेत कर्जातील जनता देखील मोठ्या प्रमाणे उपस्थित तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्फावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला काही धंदा

व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत आहात तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत थंडी आहेत त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही कारण ज्याच्या माग जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ग्रामीण भागातला दुष्काळी भागातला जिद्दीनं चिकाटीनं संघर्षाने लक्ष भेदण्याचं काम करतो का राजकीय पटलावरती आणि सामाजिक महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो हे आमदार निलेश टगेसाच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टीकोनातून आपल्या मनातल्या मना मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टीकोनातून छत्रपती संभाजी राजे महाराष्ट्राचं आपण आयोजित केले आणि म्हणून संभाजी संभाजीराजांचा इतिहास देतील आज एवढ्या प्रमाण आहे आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा जनतेच्या हितासाठी संघर्ष करा नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी गंभीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करू लोकांना त्याच्याबद्दल स्फूर्ती देण्याचं काम केलं त्याबद्दल मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं आमच्या सर्व जनतेच्या उपस्थितीच्या वतीनं मनपूर्वक तुमचा आभार करतो तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो पण लोकांची बसण्याची अडचण राहील त्यामुळे आपल्याच नातेवरून सांगा आता मागची करा त्याशिवाय लोक बसू शकणार नाही एवढी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक কার্যক্রমিত হারিক শুভেচ্ছা ব্যক্ত করতো ইতিহাস থানতো জয় হিন্দ জয় মহারাষ্ট্র